Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अंबड तालुक्यातील जामखेड येथे असलेल्या सोलर पॅनल प्लांटवर काल शनिवारी रात्री केबल चोरी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या चोरट्यास सुरक्षा रक्षकांनी पकडून केलेल्या बेदम मारहाणीत एकाचा मृत्यू झालाय. बीड जिल्ह्यातील सिदोड येथील उमराव देवराव काळे हा आपल्या सहकाऱ्यांसह अंबड तालुक्यातील जामखेड शिवारात असलेल्या सोलर प्लांटवरून केबल चोरी करत असताना काल रात्री सुरक्षा रक्षकांनी पकडून त्यास लाठ्याकाठ्यांनी बेदम मारहाण केली आहे. घटनेची माहिती अंबड पोलिसांना कळताच पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी खांबे आणि पोलीस निरीक्षक संतोष घोडके यांना कल्पना देत रात्री उशिरा आपल्या पथकासह घटनास्थळी पोहोचले. जखमी उमराव यास तात्काळ अंबड येथील ग्रामीण रुग्णालयात हलवले, मात्र प्रकृती चिंताजनक असल्याने जालना येथे रेफर करण्यात आले. लाठ्या काठ्याच्या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या उमरावचा रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच मृत्यू झाला होता. उमराव या चोरट्यास मारहाण करणाऱ्या जवळपास सात लोकांना अंबड पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे, दीपक पाटील, अरुण मुंडे, स्वप्नील भिसे आणि नागवे यांनी ताब्यात घेतले, तर अन्य लोकांच्या शोधार्थ पथक रवाना झालंय. या प्रकरणी मयतावर उत्तरीय तपासणी केली जात असून नातेवाईकांनी गर्दी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.